नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा चटपटीत नाश्ता बघणार आहोत. खूप टेस्टी नाश्ता बनतो आपला हा आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. जास्त काही आपल्याला त्याच्यामध्ये मेहनत घ्यायची गरज लागत नाही आणि खायलासुद्धा तितकाच टेस्टी लागतो आपला हा नाश्ता. आपण बटाटा आणि ब्रेडचा हा नाश्ता बनवणार आहोत. रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने थोडा वेगळा असा नाश्ता आपण आज बघणार आहोत. तर आता आपला हा नाश्ता कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे जे आपले आहेत ते आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत आणि आता मी बटाटे आपले उकडवून घेतलेले आहेत, तर त्यांना आपण थंड करून घेऊयात आणि त्याचे जे साल आहे ते काढून घेऊयात. तर आपण बटाटे जे आपले आहेत त्याची साल काढून घेतलेले आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्यांना थोडं स्मॅश करून घेऊयात, म्हणजे थंडसुद्धा होतील कारण ते खूप गरम आहेत. तर व्यवस्थित असं आपल्याला त्यांना स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन ब्रेड स्लाइस घ्यायचे आहेत. तर ब्रेड स्लाइस घेऊयात आणि ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये तोडून घालायचे आणि छान असं व्यवस्थित बटाटा आणि आपले जे ब्रेड आहे ते छान असं एकदम स्मॅश करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. तर पाहिजे असेल तर तुम्ही हाताने सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊ शकता. तर आपला जो बटाटा आणि ब्रेड आहे तो मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या बाकीचं साहित्य घेऊयात. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर एक मोठा चमचा इतका कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घ्यायचा आहे, थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडंसं जे आपलं मिक्स हर्ब असतं ते घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी जिरा पावडर घालून घ्यायची आहे. तर हे एवढंच घालायचं आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही कोथिंबीर मिरची घालू शकता, ते ऑप्शनल आहे, हवं असेल तर घालू शकता. तर आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मिक्स करून झालेलं आहे, त्याला पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं आपलं पाट घेऊन त्याच्यावरती मिक्स करून घेऊयात आणि त्याचं मस्त असं रोल तयार करून घ्यायचं आहे. दोन भाग करून घ्यायचे म्हणजे कसं आपल्याला त्याचे रोल करून घ्यायला बरं पडतं. तर आपण त्याचे दोन भाग करून घेऊयात आणि तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे ना त्या पद्धतीमध्ये हे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला बर्गरसाठी टिक्की वगैरे करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता. तुम्हाला हवे असतील तर भाज्यासुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. छान अशी आपली ही बर्गर टिक्कीसुद्धा तयार होते. तर आपण हे नुसतं असंच करणार आहोत. खूप छान असा टेस्टी नाश्ता आपला हा तयार होतो. तर आता आपण छान असा रोल तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला जो आकार पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तर आता सुरीने बघा अशा पद्धतीने आपल्याला समान त्याचे भाग तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवे असतील तर त्याचे गोळेसुद्धा तयार करून घेऊ शकता. पण आपण हे हाफ फ्राय करणार आहोत, डीप फ्राय नाही करणार आहोत, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे.
तर इथे बघा सर्व पीसेस जे आहेत आपले ते मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, वरून काही पाहिजे असेल तर. तर आपण इथे काटा घेणार आहोत आणि काट्याने आपल्याला अशा पद्धतीने त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे बघायलासुद्धा छान वाटतं ते. तर या पद्धतीने तुम्ही शेप देऊ शकता, दोन्ही बाजूने छान असे डिझाईन काढू शकता त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे रोल आहेत कट केलेले तर त्यांना आपण छान असे डिझाईन देऊयात. जर तुम्हाला तसं नको असेल तर तुम्ही चौकोनी वगैरे कोणत्याही आकारामध्येही बनवू शकता किंवा तुम्हाला कोणतं पॅटी करायची असेल तर तीसुद्धा करू शकता. तर इथे अशा पद्धतीने सगळे बघा आपले जे रोल आहेत त्यांना असंच मी डिझाईन करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्यांना तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला नंतर तळण्यासाठी अगदी सोपं जातं, पटापट तळून होतात आपण आधी तयार करून सगळं घेतलं तर. तर ते तवासुद्धा आपला जो आहे ना तो मी आधी तापत ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तर तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपले जे रोल आहेत ते आपण आता त्याच्यावरती मस्त असे सगळीकडे लावून घेऊयात आणि मस्त मीडियम गॅसवरती त्यांना चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपले जे रोल आहेत सगळे ते व्यवस्थित असे लावून घ्यायचे आणि तेल जे आहे मध्ये मध्ये व्यवस्थित हलवत राहायचं आहे त्यांना, म्हणजे तेल सगळ्या बाजूने त्यांना व्यवस्थित लागलं जाईल आणि चांगले शेकले जातील. तुम्ही हे आपले रोल जे आहेत ना ते फ्राय न करता फ्रीजरमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे पंधरा दिवस वगैरे तुम्ही म्हणजे मुलांना वगैरे कधी टिफिनसाठी वगैरे द्यायचं झालं तर बनवून देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी वगैरे. खूप छान म्हणजे असं खराब होत नाही आणि चांगले टिकून राहतात. तर आपण ह्यांना छान असं फ्राय करून घेऊयात, मस्त असं दोन्ही बाजूनी चांगले खरपूस शेकून घ्यायचं आहे. आपल्याला त्याला ब्रेड क्रम वगैरे काही लावायची गरज नाही आहे. तरी ते बघा एका बाजूने आपण छान असं खरपूस शेकवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवून बघा, मुलांपासून सगळेच आवडीने खातील, इतका टेस्टी बनतो आपला हा नाश्ता आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ह्याची पाहिजे असेल तर पॅटी मोठे वगैरे करूनसुद्धा फ्राय करू शकता. तर इथे आपण हे आता काढून घेऊया. छान असे दोन्ही बाजूने मस्त असे खरपूस शेकलेले आहेत आणि छान क्रिस्पीसुद्धा होतात वरून. तर आपले हे सगळे जे रोल आहेत ते तयार झालेले आहेत आता. तर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. तर मस्तपैकी झटपट असा आपला हा नाश्ता तयार होतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त काही वापरायची सुद्धा गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये बाहेरून वगैरे विकत आणण्यापेक्षा तुम्ही ह्या मुलांना देऊ शकता बनवून, मुलंसुद्धा फार आवडीने खातात किंवा टिफिनलासुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकता. तर बघा मस्त असे वरून क्रंची असे आपले हे रोल तयार झालेले आहेत. त्यानंतर मी दुसऱ्या साईजमध्ये सुद्धा कट करून घेतलेले आहेत. तर आपण त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कापून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे रोल आपण कट करून घेतलेले आहेत ते शेकवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या पद्धतीने हा नाश्ता करून बघा, सगळ्यांनाच आवडेल, इतका टेस्टी नाश्ता बनतो आपला हा. तर हे सुद्धा रोल आपले जे आहेत तर बघा छान असे दोन्ही एका बाजूने आपण खरपूस शेकवून घेतलेला आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला चांगलं असं शेकवून घेऊयात.
आणि तुम्ही कधी पार्टी वगैरे असेल किंवा मुलांना काही द्यायचं असेल स्कूलमध्ये वगैरे असं काही वेगळं बनवून, तर तुम्ही हे बनवून देऊ शकता. मुलं तर फार आवडीने एन्जॉय करतील, इतकं छान लागतं. तर अशा पद्धतीने आपला जो सगळा नाश्ता आहे तो मी मस्तपैकी असा बनवून घेतलेला आहे. मस्त असं दोन्ही बाजूनी चांगले खरपूस शेकवून घेतले आहेत. तर हे सुद्धा रोल तयार झालेत. तर आपण आता हे सुद्धा काढून घेऊयात. तर तुम्ही हे नुसतेसुद्धा खाऊ शकता, सॉसची वगैरे सुद्धा गरज नाही. जर तुमच्याकडे सॉस नसेल तर नुसतासुद्धा खायला खूप टेस्टी लागतो. तर इथे आपण प्लेटमध्ये आपला जो नाश्ता आहे तो काढून घेतलेला आहे आणि छान असा मस्त टेस्टी असा आपला हा ब्रेड बटाट्याचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि सगळेच आवडीने खातील, तुमच्याकडे रोज बनवून मागतील, इतका छान असा आपला हा नाश्ता तयार होतो. तर तुम्हाला आपला आजचा हा ब्रेड बटाट्याचा नाश्ता कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.